नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी चमचमीत अशी रेसिपी. तर आज आपण बघतोय मस्त अशी लग्नात वगैरे बनवली जाणारी, कुठे कार्यक्रमात वगैरे बनवली जाणारी मस्त अशी वांग्या बटाट्याची सुकी भाजी किंवा अशी ग्रेव्ही टाईप भाजी, झणझणीत आणि चमचमीत अशी. तर ही भाजी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आधी बघूया आपण. तर इथं वांगी घेतलेली आहेत बघा, मस्त ताजी ताजी आणि फ्रेश अशी वांगी मिळालेली आहेत, काटेरी वांगी आहेत. तर कधी अशी वांगी घ्यायची, खूप चवीला छान असतात अशी वांगी. हे बघा, तर मी ही जवळजवळ अर्धा किलो वांगी होती, त्याच्यातली एक दोन वांगी काढून ठेवलेली आहेत आणि एक 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत, मीडियम साईजची वांगी आहेत हे बघा. आणि याशिवाय वांग बटाट्याची भाजी करतोय आपण, तर 3 बटाटे आहेत हे बघा, मीडियम साईजचे आहेत, खूप मोठे नाहीत आणि लहान पण नाहीत, 3 बटाटे. याशिवाय आपल्याला ते आपण बाजूला ठेवूया. मसाला काही लागायचा आहे तो बघूया आपण. तर रोजचं जे आपण भाजीमध्ये वापरतो तोच मसाला आहे, विशेष असं काही नाही. तर त्यासाठी मी घेतले आहे बघा, इथं खोबरं घेतलेलं आहे मी, एक छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, भाजून घेतलेलं आहे मी खोबरं. इथं 2-3 चमचे मी घेतलेले आहे पांढरे तीळ, ते पण मी भाजून घेतलेले आहेत. आणि इथं घेतले आहेत मी शेंगदाणे, मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत मी. तर हे आपल्याला सगळं भाजलेलं घ्यायचं आहे, छान खमंग अशी भाजी करायची आपल्याला. तर हे सगळं छान खमंग असं भाजून घ्यायचं आपल्याला. तर हे आहे वाटणासाठीचा. आणखी आहे दुसरा मसाला म्हणजे लसूण आहे, एक कांदा लसणाचा सोलून घेतलेला आहे मी, आल्याचा एक छोटासा तुकडा घेतला आहे बघा, कोथिंबीर फ्रेश मस्त हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या भाजीसाठी. त्याच्यामध्ये विशेष असं गरम मसाला वगैरे आपण काही वापरायचा नाही आहे, एकदम सिंपल अशी भाजी करायची, मस्त टेस्टी लागते. तर ह्या वांग्याची आपल्याला चौकोनी फोडी करून घ्यायची आहेत, चौकोनी फोडी करायच्या आहेत, बटाट्याच्या पण चौकोनी फोडी आपण भाजीसाठी करतो तशा करायच्या आहेत. आणि हा मसाला वाटून घ्यायचा. आता ही सगळी तयारी करूया आणि नंतर भेटूया. तर हा मसाला जो आहे आपण जे तीळ, खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते शक्यतो आपण कमीत कमी पाणी किंवा पाणी न वापरता आपल्याला जे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यामुळे काय होतं, भाजीला कलर छान येतो आणि भाजी पण टेस्टी होते. चला तर हे भाजले जे साहित्य आहे आपलं, शेंगदाणे, खोबरं आणि तीळ, हे आपण कमीत कमी पाणी वापरून किंवा पाणी न वापरता जर होत असेल बारीक, शक्य असेल तर पाणी न वापरताच पहिल्यांदा करायचं बारीक.
तीळ खोबरं आणि शेंगदाणे जे होतं ते बिन पाण्याचंच मी वाटून घेतलेलं आहे. आणि बघा अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. पेस्ट म्हणजे ते तेल सुटलेलं आहे त्याला आणि बारीक झालेलं आहे अगदी, त्याला पाणी घालायची गरज पडलेली नाही. तर हे काढून घेते आणि आपण लसूण कोथिंबीर आणि आलं आहे ते पण आता बारीक करून घेऊया. हे बघा, यात गरज पडली तर थोडंसं पाणी घालू शकतो आपण थोडंसं. चला तर बघा वांगी आणि बटाटा पण कापून झालेले आहे. इथं आपले मसाले तयार आहेत. आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट पण केलेली आहे मी बारीक. आणि थोडंसं मी इथं एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे बारीक, कोथिंबीर घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आपण वांग्याची भाजी करायला सुरुवात करूया. चला गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे एक आणि तेल घालूया. थोडंसं एक चमचा तेल जास्तच घालायचं नेहमीपेक्षा, कारण छान अगदी तर्रीदार अशी भाजी असते ती, चमचमीत अशी दिसत असते. तर बघा मी 3 चमचे तेल घातलेलं आहे, किटलीतले जे असते आपलं हे. तर हे बघा 3-3.5 चमचे तेल घातलेले आहे मी जवळजवळ. थोडीशी तर्रीदार अशी भाजी असते ती. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. मसाला लागायला लागला तर थोडंसं पाणी घालायचं आणि हे परतून घ्यायचं. धना पावडर घालणार आहे मी, 1.5 चमचा घातली मी धना पावडर. आता आपले जे मसाले आहेत ते तिखट वगैरे, आम्ही कांदा लसूण मसाला वापरतो, तर मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. 4 चमचे घातलेले आहे मी. तुमचा कुठलाही ठेवणीतला जो मसाला तुम्ही रोज वापरता तोच घालायचा. थोडीशी मी काश्मीरी मिरची पावडर जी असते ना ती घालणार आहे, थोडीशी अगदी, फक्त लाल कलर येण्यासाठी, सॉरी लाल कलर येण्यासाठी फक्त आपण वापरतोय त्याला. तिखटपणा नसतो त्या पावडरमध्ये. काश्मीरी मिरची पावडर जी असते त्याच्यामध्ये तिखटपणा नसतो जास्त. त्याच्यामध्येच मी घालणार आहे किचन किंग मसाला, एव्हरेस्टचा जो असतो तो मसाला मी वापरते. चला तर आता या फोडीचे आपण करून घेतलेले आहेत वांग्याच्या आणि बटाट्याच्या, ते घालणार आहे मी. थोडासा मीडियम गॅस करणार आहे आता मी. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला.
एक 2 मिनटं फक्त वाफ येऊ द्यायची, आपल्याला पाणी घालायचे त्याच्यामध्ये, कारण शिजायचे अजून बटाटा आणि वांग शिजलं पाहिजे. एक वाफ येऊ देऊया आपण बिन पाणी घालताच. चला तर बघूया, एक वाफ आलेली. आता घालूया पाणी याच्यामध्ये. तर एक अर्धा ग्लास तरी पाणी घालायचं आपल्याला. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये पण झटपट करू शकता. थोडीशी मला ग्रेव्ही टाईप अशी भाजी पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी घालणार आहे. चला तर आता ही भाजी आपण 10 ते 15 मिनिटं छान छान अशी शिजवून घेऊया. बारीक गॅस करायचा आहे आणि झाकून ठेवायचं आपल्याला हे. एक 10 ते 12 मिनिटं तरी आपण शिजवून घेऊया त्याला. तर बघा भाजी आपली शिजत आलेली आहे. एक 5 ते 7 मिनिटं तरी झालेली आहेत आता आणि मस्त असा तवंग आलेला आहे त्याला. तर बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान असा तवंग आलेला आहे, म्हणजे तर्री आलेली आहे आणि मस्त असा भाजीचा जो सुगंध सुटलाय ना मस्त मसाल्यांचा, कढीपत्त्याचा वगैरे खूप छान अगदी. अजून भाजी आपली 5 मिनिटं तरी अजून आपण शिजू देऊया. शिजलेली आहे, बटाटा वगैरे शिजलेला आहे. आणि तर बघा अशी वांग्या बटाट्याची मस्त अशी सुकी भाजी तर बघा बनवून तयार आहे. मस्त अशी वांग्या बटाट्याची सुकी भाजी जी लग्नात केली जाते, कुठल्याही कार्यक्रमामध्ये केली जाणारी वांग्या बटाट्याची सुकी भाजी. तर आजची आपली ही रेसिपी होती आणि किती छान झाली आहे बघा, मस्त अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी झालेली आहे. आणि वास तर असा इतका सुगंध सुटलेला आहे मस्त असा, खूपच मस्त असा. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि Humas Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि नक्की बनवून बघा ही वांग्या बटाट्याची भाजी. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, छानच लागणार आहे मस्त अशी वांग्या बटाट्याची भाजी नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्या.